नमस्कार मित्रांनो, आमची आंटी म्हणजेच की ज्युनियर संघाची माय आणि तुमच्या लाडक्या संघा दादाची बायको. तर हो का, आज आम्ही ना झणझणीत रेसिपी करणार आहेत बघा आणि तुम्हाला दाखवणार आहेत.
रेसिपी नाही, दही धपाटे करणार आहोत आम्ही, दही धपाटे. आता बघा सगळेजण या,
उगा असे झणझणीत दही धपाटे करणार आहे बघा, लय भारी लागतील बघा दही धपाटे खायला.
सगळेजण या खायला. बघा असे धन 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 धपाटे करणार आहोत आम्ही, धन धनच ती पण
लय तोंडाला पाणी सुटतंय, काय सांगू तुम्हाला. बघा आता तुम्हाला सगळी रेसिपी दाखवायची. सांग माय, काय काय करायलीस?
नमस्कार मित्रांनो, तर मी आज दही धपाटे करणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी घेतलंय दोन वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी डाळीचं पीठ, म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. आणि आता मी घेणार आहे इथं भाजून तीळ भाजून घेणार आहे आणि शेंगदाणे भाजून घेणार आहे आणि त्याचं कूट करणार आहे. आणि ही कुटायला लागले मी कोथिंबीर आणि लसण. म्हणजे लसणानं काय होते माहिती आहे का, अशी एकदम मस्त अशी जिभेला चव येते.
ह्याच्यामध्ये काय काय टाकलंय ग?
अहो ह्याच्यामध्ये आहे का दोन वाटी ज्वारीचं पीठ आहे, एक वाटी गव्हाचं पीठ आहे आणि एक वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे.
बर बर बर.
हा, तर आता मी कोणतं ते थोडंसं शेंगदाण्याचं कूट होतं ते टाकलं आणि बाकीचे शेंगदाणे भाजून घेतले. तर परत ह्याच्यामध्ये ओवा टाकायचा, जिरं टाकायचं, ओवा आणि जिरं वाटून टाकायचं असते.
हां हां हां
तसं टाकलं ना मग ते दाताखाली येते, मग ते चांगलं लागत नाही बघा खायला.
बर.
हा, बार नाही खरंच
एवढी माहिती
तितकं करावं लागत आहे आता आमच्या आंटीला.
तितकं करावं लागतंय. आता
आंटी, तुला एवढं येत आहे, आम्हाला का सांगत नाहीस? आम्ही विचारलं की म्हणतेस मला काहीच येत नाही ग, मला काहीच शिकवलं नाही.
हा,
आपलं कौतुक आपल्या तोंडानं करायचं असतं,
आणि सगळं तर येतंयच तुला.
मग करून खाऊ घालते ना तुम्हाला, बस झालं.
तिला आज वेळ भेटला हीच मोठी गोष्ट म्हणा.
मोठी गोष्ट म्हणा.
ज्युनियर संघापासून का साधी बीज आहे का काय ती? तिला पुन्हा नोकर ड्युटीला जावं लागत आहे.
ड्युटी ड्युटीच आहे त्याची, त्याच्यासारखी ड्युटीच कुठं नाही मला.
हे काय टाकलंस?
हा, यात मीठ टाकलंय मी आता, म्हणजे बारीक वाटते त्यांना आणि चव येते त्या मीठ लसणाला.
मीठ आहे की.
लसूण आहे आणि कोथिंबीर आहे ह्याच्यामध्ये.
लसणाच्या कुड्या किती टाकल्यास?
एक कुडी बस झाली, जास्त लसूण खायचा नसते, चांगलं नसतं जास्त लसूण, हीट असते त्याच्यामध्ये.
एक कुडी मस्त मुंडा मस्त मुंडा आहे.
लसण कधी जास्त टाकायचं नाही, लसणामध्ये हीट असते, जेणेकरून आपल्या शरीरामधले सगळे आजार त्या लसणामुळे बाहेर येतात.
हम्म उदाहरणार्थ मूळव्याध.
उदाहरणार्थ मुळव्याध, म्हणून जास्त लसूण खायचा नाही.
हो का मित्रांनो, धपाट्याला चव येण्यासाठी असे उग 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 असे चांगले कडक शेंगदाणे भाजून घ्यावे लागतात का नाही, म्हणजे चांगले कुटता बी येते आणि धपाट्याला चव बी येते बघा. हो का, असे चांगले नीट भाजून घ्यावे लागते. तर
इकडे बघा मी आता ह्या कुटामध्ये थोडं जिरा टाकते, जिरं वाटून घेते काय मी, आणि थोडासा ओवा आहे,
हा
आता काय तुझे धपाटे व्हायचेत माय, कवा द्या दुपारान गदी पुकारा.
थोडासा ओवा.
गबसा
तवर आमचा परान गेला पाहिजे धपाटे व्हायलेत म्हणून म्हणून वाट बघू बघू.
आताच लेकरं झोपलंय वा. अव लेकराला आताच पाजले, लेकराला झोपू घातलंय आणि इकडे आले मी.
गबसा, आता आई आली त्यांना त्यांना शब्दात दुखू नका. ये आय.
हो आले माय गोट्या खेळून, ती आता आले बारा एक वाजायला.
आईला
हा कवापासून घातलंय धपाट्याचा या भाव करायला.
पहाटापासून एक अजून एक दीड वाजायला तरी अजून कांदा कुटाच हाया तिचा उकळीमध्ये. माणसाला असा अनकला बी येऊन मेलं पाहिजे पटकून शुगरचा माणूस.
आव आई, तुम्हाला शुगर आहे म्हणून तुम्हाला मी सकाळी नाश्ता करून खाऊ घातलाय व. आणि पोराला सर्दी झाली, ते सारखं किरकिर करायला लागलंय म्हणून मला सारखं उठावं लागायला. एका ठिकाणाला कुठं बसू द्यायला लागले ते मला सारखं कुई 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 चालू आहे त्याचं.
काढू का शेंगदाणे?
कडकड आता भाजले शेंगदाणे.
आता हो का चांगले शेंगदाणे भाजले तर आता आपण शेंगदाणे काढून घेऊ. आता ह्याच्यावर तीळ भाजायचेत का नाही?
हम्म.
तीळ कुठं आहे तर?
ठीक आहे.
नकोशाला नकोशाला तिला दाखवा.
नकोशाला तिळे दाखवा म्हणजे सगळे खाऊन टाकी ती.
या बसा माय, तुझं काय आहे?
एका सेकंदात जिकडं तिकडे करतात.
हलवायचंय का हाला?
हा नाही नाही थांबा जरा, असंच असतं
उरका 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 तिकडे आईले नेटावली. हो का?
हा, मला कशाला नेटवायचं या?
हलव.
आता तिचं लेकरू रडायलंय, तिचं काय काय व्हायलंय मला ऐकावं लागताल की बारा भानगडी आणि सतरा हिलगडी. हा आम्हाला काय होत्या का लेकर?
सर्दी झाली व.
तिला झालंय लेकरू आता नवलाचं कवलन काशाचं काकन तीच जागी लवलं.
सहा सहा लेकरं होते की.
सहा सहा लेकर होते आमच्या, जिथं बसविलं तिथं बसत होते.
हा कमू का चुई करीत नव्हते.
एका आवाजात अजून जमा व्हायचे, त्याची कुई करायला काय टाप होती.
अव ह्याला सर्दी झाली, हे तरी कुठं बसून
हो का आता इकडे तीळ टाकले तर चांगले असे तीळ भाजून घ्यायचे बर का, आणि
हो
हॅलो हॅलो,
हलवायचे की आणि पुन्हा त्या धपाट्यामध्ये टाकायचे.
शेंगदाणे
धपाट्यामध्ये बी टाकायचं का तीळ? आईला धपाट्यामध्ये तीळ टाकल्यावर तर काय उगो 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 नादरा लागतील.
हा
शेंगदाणे दोन चार दोन चार
तोंडाला सुद्धा
उगं दोन चार दे आईला सांगता ना, खाऊ द्या.
खाऊ द्या की माय
खाऊ दे की बाबा, तुझी बायको पांभरीन सायपाकावाली एवढा मोठा खरडून मरडून नका मेकअप केला या, ती कसा लेखानं करू दिला.
तुम्हाला काय.
आणि आणा पाण्याला तर म्हणते लेकरू रडायलं लेकरू रडायलं लेकरू रडायलं, लेकराचे बहाणे सांगती.
अव
एवढं सांडूस तर नटताना नाही का रडलं लेकरू?
ऐका की माझा लेकराला मी पाजत होते आणि पुरीनं माझा मेकअप केलाय माहितीये का, पाजता पाजता.
अगं मी अगं ती रेसिपी करायला लागली आता, दही धपाटे स्पेशल रेसिपी आहे तुझ्यासाठी ती बी.
तुम्हाला खायला करायली या.
बरं झालं माझा परान गेला पाहिजे तवर.
सुनानं बनवली सासूसाठी, टायटल आहे लगेच, सुनानं बनवली सासूसाठी, सासूसाठी स्पेशल दही धपाटे रेसिपी.
हो
अव तुम्हाला शुगर हाय, थायरॉइड हाय म्हणून दही बी हे करणार झाले माहितीये का.
बरं बरं झालं मला तेवढं तरी सांगून लागला हे करायला.
बाकीच्याला दही ठेवले आणि तुम्हाला नारळाची चटणी करायला लागले.
मी आज आणते तर मेकअप केलाय का नाही का आणते?
आंबूस आंबूस हा
काय केला मेपक?
हा
मेकअप केलाय
अरे हा आवरा आवरा पटकन, लोक तरसा लागलेत. दही धपाटे रेसिपी नेमकं काय गोंधळ आहे?
इकडे बघा
ए हॅलो हॅलो जरा खाना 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 आईली तुम्हाला का नाही उगो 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 आता न्यावं
चांगलं भाजकी जरा.
उगा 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 काय करावं?
लागत आहे कुठं तरी. आणि खस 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 उगो उगो काहीतरी का पाहुणा खाऊ घालावं लागतंय काहीतरी.
कापावं
बया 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 मालकीन
आले नाना.
बोला.
नानाची एंट्री झाली मित्रांनो.
कुठं होता इतक्या वेळ?
बघा आता नाना बोल ना.
हा
आता गब्बाच नानाची या ठिकाणी एंट्री झालेली आहे जोरदार. इथं बायको माझी जोरदार इकडे कुटायला
आता नानाला शब्दाने
मग आता म्हणलं या
लागली. गब्बासा नानासाठी टाळ्या वाजवा.
नानासाठी टाळ्या.
आता नाना बघा आता कशी आ ऊ आ ऊ करतेत, तर त्याच्याकडे बी लक्ष राहू दे जरा थोडस.
त्या गाण्याने आ आ उ आ आ उ आ
कसं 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 हं. कसं
त्या गाण्याने हे करते की काहीच नाव आहे ग नको आ आ उ आ आ आ उ आ अशी गाणं
हं. नकोस. हं.
आणता वा वा वा
म्हणते त्याच्यावर आता येतील करीत मला.
हम्म.
बादू बादू पुस्तक म्हणते.
हा घ्या.
हो
इकडे रेसिपी चालू आहे बघा, लक्ष राहू द्या. हा
टाक ना.
बया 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 मालकीन काय कालवा आलाय बाहेर बाबा गे?
रेडी ऍक्शन.
हा
आता तुम्हाला माहिती का मला माहिती?
तुम्ही आहात का ते आहे तिथं?
अहो सकाळपासून सुनाना धपाटे आपल्या करता खायला घातले तर हा कवा म्हातारा जन्म झाला कवा नवऱ्याला कवा करून खाऊ घातलेस का?
हा मग
नका नका तुम्ही हलू नका.
हा
दिवस कुठं आला किती वाजायले तर
होय. आणि म्हणा की आणि त्यांना
धपाटे खाऊ घालायली म्हणून लागला नटायला.
त्यांना म्हणायला लागले मी काय गोट्या खेळून आले.
यालाच म्हणते तर न नाचू नाचू बाजा केला दीड पैसा नाही वाटणीला आला.
हा थोरली सुनाला म्हणलं एक दिवशी धपाट्या करतात.
मरणाचं भदाड्याला खाऊ घातलं की नाही ती प्रकार करून दलिंद्र्यानो.
हा
अरे हाय का हे बघ,
आम्ही दलिंद्री आहोत.
कोण आहे
ह्याच्यामुळे कुठं नेत नाही बघा तुम्हाला मी.
होय दलिंद्री आहोत.
कोण आहे? आणि आता का एक लेकरू आले आता का आज धपाट्याचं बुसकट ते बी सांगून सांगून कटाळून गेले, लिहून घेतलंय काय काय टाकावं लागतंय काय काय नाही.
आणि ते बी एक वाजला, एक एक वाजलाय, अजून धपाटे करायचे.
एक वा एक वाजला नाही
अजून धपाटे व्हायचे तर अजून पिठात पाणी पडायचंय.
अहो आई तुम्हाला सारख्याच काटे कुंडळे करून घालते, धिरडे करून घालते, परत ते अजून काय असतंय ते भोपळा असते खीर करून घालते, नाही नाही तसला करून खाऊ घालते, समोसे करून खाऊ खाऊ घालते, नाही तसला करून खाऊ घालते, तरी मला म्हणाच तुम्ही म्हणा का करून खाऊ घालते सांग सांग मला.
तरी म्हणाच तुम्ही तिला का करून खाऊ घालतीस. हम्म म्हणा तुम्ही. हा उरका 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 पटकन पटकन उरका. इथं माझ्या जिभेला पाणी सुटले दही धपाटे.
इकडं असे इकडे बघा अशा प्रकारे आता तीळ भाजलेले आहेत.
चांगलं भाजा जरा तीळ बघा मित्रांनो, असं भाजून घ्यायचं एकदम चवदार असं लागावं धपाटे उगा खन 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 खाऊन मोकळं व्हायचं पुन्हा.
अ, येडे बोललो की मला.
अहो
उरक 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 उरक.
भाकर भाकर काट.
शाबास शाबास.
हो का ह्याच्यामध्ये ह्या पिठामध्ये तीळ टाकून घ्यायला लागते आणि ते आता डबल एकदा सांग काय काय टाकलं ह्याच्यामध्ये.
त्याच्यात मी ते कूट केलं का मीठ लसणाचं ते टाकले, शेंगदाण्याचं कूट टाकले आणि हे टाकले तीळ.
हा अजून अजून हम्म
आता मी टाकते हळद.
बरोबर.
हा
चटणी.
आमच्याकडे हिरव्या मिरच्या नव्हत्या म्हणून मी लाल चटणी टाकायले बरं.
सुनबाई खरा मान धपाट्याला काय असतोय बरं तिकटाचा?
हिरव्या मिरच्याच असते ना, आपण काय करा, आपण त्या दिवशी मिरच्या केलते की.
अहो हिरव्या मिरच्या असतात की हिरव्या,
अरे हिरव्या मिरच्या मी
आता कायच करावं.
आणि हातीच्या दाडाला मिऱ्याचा दाना एवढा एवढा पिटते बाहेरीच शंभर माणूस घरात.
बाजारातून मला
अहो आई लय जास्त पीठ टिमलंय मी, हे लय जास्त पीठ टिमलंय.
हा हा
या
आता हे जे अगं एक दुरटीभर धपाटे होतील की.
काय व्हावं त्यानं?
आईच तेवढे खाऊन टाकेल आणि बाकीच्या कोणी खायचे
हो
नाही मालकीन, तुम्ही सगळ्याच्या मागून खायचं, पुन्हा राहिलेलं तुम्ही खायचं, आम्हाला आधी खाऊ द्या.
मला नाही बी दिलं तरी चालेल, एवढं काय नाही.
हा नाही पण तुमचं जीभ जिबीला जिबीला जरा चव आहे ना जरा.
खाऊन जीव ह्या हातानं बारा प्रकार खाऊन खाऊन करून जीव दमून गेलाय.
हा हा
अशी तोंडावरच झाले गुदाडा नाही ते नवं केल्यावर खाऊन नाका नरडीला येऊस तर.
ये काय ग हा म्हणजे बळतच काय नाही ती नव करून कवा असलं बनवून दिलंच मला खायला, कवा दिलंच ग? हा करत होते ते धमाक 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 जा म्हणायचे.
तुम्ही पीठ किती घेतलं आहे किती नाही त्या हिशोबानं पाणी घ्यायचं.
पातळ करायचं का घट करायचं ते सांग.
पातळ बी नाही घट बी नाही करायचं, एकदम नॉर्मल ठेवायचं असतंय. पातळ केलं हा
चुरायचं का असं भाकरी चुरल्यासारखी मटणाच्या रस्स्यामध्ये?
हा आपल्याला तेवढंच फक्त मटण, त्याच्या पलीकडे काहीच नाही.
आहाहाहा.
आम्ही नव्हता मग एवढा साध्या बोजा करीत बसत, साधा सिंपल करीत होता होता मरणाचे आमच्या चविष्ट लागायचे. आता कुठं तिळस टाकन, गोड तेलस टाकन, काय नो आमक टाकन तमक टाकन, ही असल्या बारा भानगडी करीत बसत नव्हता.
हा आई तेल टाकावंच लागते, तेल नाही टाकलं ना म्हणून ते कडक कडक होते तर निब्बर होते. तेल टाकलं ना मग कसं मऊ मऊसूत होते. तर
टाक माय तू आता किलोचा तेल का तर मऊ मवच होते. आम्ही बी करीत होता पण आमच्या बी मवच होत होते. काय आमच्या काय वाळले तुकडे खाल्ल्यावाने होत नव्हते, अगर काय नव्हते.
असे भटाना खायचे होत होते आईचे.
होटाना खायचे व्हायचे.
हो तिथं कोया बघायचे.
आता काय उगा उगा तुम्ही आता काय बी सांगायला लागला. नवल नावल्यान काकाला घेतलाय नामून दावल्या
अहो मालकीन, आपल्या राजात एवढं राहते तेलदार नव्हतं, लय महाग होत.
मग का आणि माग होता तरी काय मग काय होत नव्हते का चांगले?
काय होत होत पण तुम्ही आपलं आता काय करावं, काय खाऊ
हा तुम्ही तरी का खाऊन दिवा लावला या साधा तुमचा टपरप तिकडं होत होता की.
होत कुठं होत आता? हा हा येऊन जाऊन उठायचे आणि काय करायचे.
काय ग?
गुळाचे लय करत होते धिरड, गुळाचे लय धिरड, ते रोट गेले भारी लागतात गुळाचे.
नाना
ते कसं पहिला काळ
होय की डोसक उठायची भारी
गुळ आता हे अशी करते बघा सोनबाई, अशी आहे सासू.
ना हायच माझं तस
हा किती आहे फटकळ तोंडा ना हाय का तिला सैन होत काय बोली सक मी बोलायला
हाय
मग खोट
लागलं की आणि असं बुके हाणील की जा बडील.
करीत बी होते म्हणून मग मला सोसत नाही. मी भेटच नाही, भेटच नाही मी.
हा बघ की
खोटं बोलायला मग बसू इथं बसू बसू बघ.
मग उगा जीभ आव राहिले आव राहिले तर ती नव ती मला कालच दिलावलं या.
हा कवा कवा नाहीत काय दिलं करून मला.
कवा कवा नाहीच
हा
आय तुला एकदा सांगते की नवीन नवीन आंटीचं लग्न झालं होतं, मग मला शाळेमध्ये जायचं होतं. नाही नाही असंच बघ, रविवार होता तर आंटीने चपात्या केलत्या, अमर भया होता तर आंटीनं काय म्हणावं लागतंय अमर भयाला, हट्टाना तोडून खायच्या चपात्या झाल्या.
दाताचा व्यायाम होत आहे.
अमर भया बघते तर चपाती, हा ग एखादी भाकर तरी जरा बरी असन.
अगं
म्हातारी ताटल्यावाने.
हा
मला सुरुवातीला चपात्या येत नव्हत्या करायला, आता येतात ना, आता सगळं येते.
अहो इतकी कडक चपाती बनवली.
आता मी आमच्या मामीचं टाकते बघा.
तर आता ह्या गोष्टीवर तिला पहिल्यांदा पहिल्या वेळेस स्वयंपाक करता येत होता, तिला आता स्वयंपाक करायला यायला लागलाय. ह्या गोष्टीला आता टाळ्या वाजवा.
पहिले येत
हे बघा अजून बी बघा जुन्यार संघाची मम्मीची रोटी बघून घ्या कशी वाळूक उरल्यावनी उरली आहे चौकून.
आणि ते पण बघा, ह्याचे ज्वारी त्यांची ज्वारी जुनी आहे, मी तरी काय करू बरं, ते भाकरीच तुम्हाला जमाना झाल्या.
हा असं कुठं म्हणून जमतंय का? ज्वारी जुनी हाय, पाणी शिळ हाय,
तुम्हीच म्हणायला
गप्पसा आता आणताय का पीठ मळायलेली या आणि हाय का पुन्हा त्याला पीठ मळलं झालं का आ पुन्हा त्याला काय मग काय दही धपाटे करते या.
दही धपाटे करणार आहे. उगा असे ना हट्टानं तोडून खायचे दही धपाटे करणार आहे बघा.
हा
उगा झणझणीत
अशी नाही झणझणत करणार आहे, झणझणीत.
बघा आमची आंटी कशी पीठ मळायली.
झणझणच करणार आहे.
सगळेजण या बघ खायला.
काय पायानं बी मळायली का ग?
दही धपाटे
काय मळायली?
नाही
लयच मळायली, लयच मळायली, काहीच मळायली का पायानं मळायली का काय, का पाटीनं मळायली का नाकानं मळायली
होय माय, लयच मळायली, लयच मळायली का त्याच्यावर लोळ आयली?
नेमकं?
नाही
अगं नेमकं काय तरी करायली काय?
अरे मालक
आले नाना, आता आले, आता आले नाना.
अगं हाताने मळायली की.
अहो जानू नकुश्या, आता हे धपाट्या केले तेवढे तुम्ही फास्ट मध्ये चांगले.
असं दिसायला पाहिजे बघा पीठ.
आता हे खायचे नेमके कशा बरं?
आव नाना, हे ना हे धपाटे आपल्याला सगळ्याला ना दही सोबत खायचे. तर आईला शुगर आणि थायरॉइड आहे, त्याच्यामुळे तिला ना तर नारळासोबत खायचे, नारळाच्या चटणी सोबत, आणि आपण सगळेजण दही सोबत खायचे. तर विचारा आंटीला.
हा असं करायचं.
हम्म
होय असं करायचंय का?
हा तसंच
तसंच करायचे,
बह्या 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 बह्या
करायचंय.
तसंच करायचे.
झालं का पीठ मिळून?
झालं.
झालं. हो का पीठ असं मळायचं बरं, पीठ असं करायचं, जास्त पातळ बी होऊ द्यायचं नाही आणि जास्त घट बी होऊ द्यायचं नाही.
मला आता त्या पिठाकडे बघूनच मला तोंडाला पाणी सुटायला लागले.
काय नारळ बी आणलंय का एवढं एवढं गुठी वणी पकानी?
हाय ग मोठा.
अगं जरा बघून करून आणायचं की.
का तर आईला नारळाची चटणी खाऊ घालायची.
काय तर मला नारळाची चटणी भुशान बडगन
हाय की.
मग ते असेच मी माझ्या जवळचे कचकीन पैसे काढले, कचकीन आणलं की
बशान बडग आणि पुढं.
अहो, मग चांगलं.
मुताय पान गाडग, मग काय तर
लय हाय बाई.
मग मला तसंच येत या.
तर बघा आता ही मित्रांनो, ही बघा आता आईला नारळाची चटणी करून द्यायची म्हणून आता ही नारळ आणलेला आहे आणि ही नारळ सोडायला लागली आता आई.
आणि हो का
नमस्कार मित्रांनो, आमच्या अगोदर आंटीने ना खाली सुती कापड घेतलं, त्याच्यावर पुन्हा पाण्या पाण्यामधून पिळून घेतलं, त्याच्यावर पुन्हा पीठ टाकलं आणि थापून हे असे बोट खाऊन केलंय मध्ये. आणि आता हो का तव्यावर टाकायला लागली, बघा कसं होतं या.
लय मस्त मस्त होतंय पुन्हा आपल्या झणझणत खायला.
झणझणच खायला होतंय ना कुशाला.
हे बघा मित्रांनो, हो का, हे असे होल ह्यासाठी पाडायचे असतात की ह्याच्यामध्ये त्या होलामध्ये तेल टाकून सगळीकडे तेल पोहोचण्यासाठी
आणि चौकून असं धपाट शिजतंय, शिजतंय धपाट
चौकून तेल टाकून घ्यायचं. धपाट चांगलं शिजतंय, तेल मस्त सगळीकडे पोहोचतंय. धपाटे धपाटे चांगले करणार, धपाट्यासारखी पाटच करील बघ.
अजिबात भीतो की
चांगले करायले की हो.
हं कर कर.
आणि पीठ बघा किती बारके करायचे असेल तर थोडंसंच पीठ घ्यायचं, मोठं करायचं असेल तर जास्त पीठ घ्यायचं, पिठाचा जास्त गोळा घ्यायचा.
मोठा पीठ जास्त पीठ घ्यायचं.
आणि आपल्याला जर लई छोटं करायचं असेल तर इतकं इतकं पिठाचा गोळा घ्यायचा.
हा बघा या असं धपाटा होता या.
आहा. हो का मित्रांनो, असं हे काय करायचं, सुती कपड्यावर छोटासा गोळा घ्यायचा पिठाचा मळलेल्या आणि असं हातानं थोडंसं थापायचं. लय पातळ बी करायचे नाहीत, लय जाड बी करायचे नाहीत.
पाणी लावून.
हा, जाड बी करायची नाही.
जास्त पातळ केलं तर जास्त कडक होतील आणि जर थोडेसे मिडियम ठेवले तर जरा नरम नरम लागतील. मग तुम्हाला कडक आवडतात का नरम आवडतात त्या हिशोबाने तुम्ही ठेवायचं.
पोळल पुरी. आता हे ताट केलंय, त्याला नेऊन देते आईला आणि माझ्या आईला ना भाचीला.
कुणाला केलं ताट हे दोन? अरे वा, बघा आईसाठी तिच्या भाचीसाठी ताट घेऊन आली बाबा इथपर्यंत. बाबो बाबो
आई तुम्हाला दही थोडं दिलंय काय मी?
बर बर
ही नारळ चटणी आहे, दही आणि शेंगदाणे चटणी. खा आता सांगा
बर.
बाबा बाबा बाबा, मजा आहे बाबा.
मला चव कशी आहे कशी नाही तर.
आता शांग
हो, तसं न केल्यावर काय आता मजाच राहणार की.
बघ बघ लवकर खाऊन कसं वाटतंय ते.
नानाच नाहीत पण इथं, नाना बाहेर गेलेत, आताच गेले तर.
गेले का ते कवा?
नानाला म्हणलं थांबा म्हणून.
हं, बघ खाऊन खाऊन सांग चव लोक पाटकून. इथं तोंडाला पाणी सुटायला लोकांच्या बघून.
हम्म.
रेशमा सगळ्या हातात वटा ठेवायला लागला आता.
तुम्ही नाही का कोणी खाल्लं?
तू खा आधी.
खाऊन मजा मारून बसले सगळे.
हं.
बरं.
तर बघा आता मित्रांनो, अशा पद्धतीनं संपूर्ण रेसिपी या ठिकाणी माझ्या बायकोनं, सुगरण बायकोनं माझ्या केलेली आहे आणि मी आता खायला बसलोय. आणि आता मी तुम्हाला ह्याची चव सांगतो मित्रांनो, कशी झाली कशी नाही ती. हो का, हे दही घेतलंय मस्त, शेंगदाण्याची चटणी, हे धपाटं. आता मी एक घास आता जरा एक चटणीसोबत आणि दह्यासोबत खातो. हम्म, जबरदस्त.
हम्म
एक घास खाऊन बघ बरं कसं झाली सांग.
इकडे हे मस्त झाली या.
हं?
आणि ते तुझं काय म्हणणं आहे?
हम्म.
अजून मी काही खाऊन बघितलं नाही, ते मला येत छान झाले म्हणजे झाले असं थोडीफार.
आहा. तो बघ एक घास खाऊन बघ.
सुगरण संघाच्या हिरव्या दाताच्या बायकोनं धपाटे केलेले.
आहा.
कशी झाली?
आता मी खायला बसलोय.
लय भार झाली लय मस्त.
आता दोन्ही दोन्ही हातानं खायलोय.
हम्म. तर आम्ही अशा पद्धतीनं दही धपाट्याची रेसिपी आम्ही तुम्हाला संपूर्ण दाखवलेली आहे. तुम्ही ही अशा पद्धतीनं दही धपाटे बनवून खाऊ शकतात. म्हणजे तुम्हाला काही अजून माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा, आम्ही तुम्हाला संपूर्ण स-, सविस्तर माहिती देऊ. आणि नक्कीच तुम्हाला कधी वेळ भेटलास तर नक्की आमच्या घरी दही धपाटे खायला या, आम्ही स्वतः तुम्हाला बनवून खाऊ घालू. ज्याची पण इच्छा असेल तर नक्की या. धन्य हम्म.
पण या नक्की.
सगळेजण या बघा नक्की.
हे बोल बरं तुझ्या बोल का.
हम्म तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. कुठं काय चुकलंय, कुठं काय राहिले टाकायचं हे मला सांगून कळवा, म्हणजे नेक्स्ट टाइम बनवताना मी सगळं काही बरोबर टाकल.
हम्म.
नमस्कार मित्र नमस्कार मित्रांनो, माझ्या आंटीची तुम्हाला रेसिपी कशी वाटली कशी नाही ते आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.
आणि खायला या.
धन्यवाद.
धन्यवाद.
चला आता मी खाण्याच्या मूडमध्ये नंतर बोलू. तुम्ही पण खाण्याच्या मूडमध्ये असाल तर या नक्की खायला, बनवून खायला लावतो, नंबर एक बनवायला लावतो मस्त आईला, माझ्या बायकोला नंबर एक पुन्हा खा.
म्हणा एकदा डबल धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. बाय बाय. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.